जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मानगाववाडीसह पंचक्रोशीतील महिलांना सौभाग्यवती मिनलताई व त्यांचे पती राजू मगदूम यांच्याकडून महिलांना मोफत देवदर्शन करायला राजू मगदूम यांच्यामार्फत पंचक्रोशीतील सर्व कार्यकर्त्यांनी मिळून मदत केली. सदर कार्यक्रम चांगला पार पाडला. मानगाववाडी येथील श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष श्री रमेशभाई पंडाजी काका यांनी पुढे होऊन श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या मार्फत अनेक महिलांना योग्य सामाजिक कामे करून संघटित केल्या. श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने श्री रमेशभाई पंडाजी काका, सौभाग्यवती हर्षाबेन काकी यांनी मानगाववाडीच्या महिलांना तयार करून देवदर्शनाच्या वेळी एकत्रित केलं. सहलीसाठी रमेशभाई पंडाजी काका, हर्षाबेन काकी यांच्यासह राखी पांडुरंग खोत, सानिका कुमार खोत, सुशीला बाबासो मगदूम, सुशीला बापूसो बिरनाळे, पद्मावती अण्णासो खोत, आराध्या राहुल खोत, शकुंतला अशोक मगदूम, हौसाबाई महावीर मगदूम, मंगल सुभाष मगदूम, दिव्या सुधाकर खोत, राणी अमर खोत, सुलोचना मधुकर खोत, प्रणाली प्रदीप खोत, राणी युवराज खोत, पल्लवी प्रदीप खोत, शोभाताई सुखदेव खोत, मधुरा बाळासो खोत, सुजाता गजानन खोत, कल्पना अमृत खोत, सुषमा खोत, नीलाबाई खोत, दीपाली खोत, शांता खोत, जयश्री खोत, संगीता खोत, मीनाक्षी खोत, रेखा बॅकुडे, वैशाली खोत, नकुशी खोत, अर्चना खोत, शोभाताई खोत, रेखा खोत, सुजाता गजानन बॅकुडे, रुक्मिणी खोत, दीपाली व्याकुडे, मालुताई खोत, शकुंतला कुंभार, नंदा कुंभार उपस्थित होते. सर्व महिलांनी मोफत देवदर्शनाचा लाभ घेतला. यासाठी सागर खोत, संतोष उर्फ आबा खोत, जितेंद्र उर्फ पिंटू, संकेत खोत, रोहित खोत या सर्वांनी मिळून प्रयत्न केले. मानगावाडीच्या माध्यमातून सर्व महिलांना एकत्रित व संघटित करून श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष श्री रमेशभाई पंडाजी काका, सौभाग्यवती हर्षाबेन काकी यांच्या सामाजिक कार्याबद्दल सर्व महिलांच्या वतीने आभार मानण्यात आले. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.